वर आता लावाय ना कांडा. हम्म. पाणी तर लय कमी झालं होय ना. वर हत त्याच्यात पाळात पण मासे भरपूर,
काय टोक लावून
त्याच्यात पण असणार भरपूर. हम्म हम्म. तर ह्या जागेवर आम्ही आता कांडाळ लावणार आहोत. ती बघा ही जागा आता लावची आहे कांडा. हे होत मासे तुमका दिसत नसते पण भरपूरच आडवीच.
डायरेक्ट आडवीच लावा ना.
आता टॉक खंय लावतो आता.
ना तिकडे जॉईन करू
हे बघा आता हे लावची आमका. हे बघा आता अशा प्रकारे खोलूचे लागतं ती, नाही तर अडकू पण शकता. एकदम सांभाळून खोलूचे लागतं.
तिकडनं पूर्ण एवढी लांब हा पण पाणी नाही आता.
हम्म. आता मित्रांनो हा एक टॉक घुसवता आणि पुढे, कारण आडवी लावली तर ती भाऊ पण शकता.
पिशवी
तर
कवराखाली
त्याचा बघा आता दगड ठेवला ना बघा, इलाव खाली अशी पसरत जावची लागतं एका लाईनीत, कारण गुंतवू पण शकता ती, गुंतवली गेले प्रॉब्लेम होता बरं ती. तर हैना सुरुवात केल्या ना त्यांना, हैना सो आता कडे कडे बरोबर त्या दगडापर्यंत घेऊन जाणार.
दगड ठेवा रे
कळ त्याच्यावर आता दगड ठेवते, कारण नाही तर असं अडकलं तर वडत पण येऊ शकत.
जरा तुझ्याकडे वड वड पुरी वड जरा वड. काठी काढ काठी काढ काठी काढ.
बघ बघ
बस.
बस
हा बस आता दगड ठेव.
बघ असं दगड ठेव. तिकडे आता घुसू काय नाही ना
दगड ठेवतो.
ते. आता मित्रांनो थंय आता जमीन नाहीच हा, तो आता दगडावर ठेवता. हे बघा मासे. तर उन्हान तर वातावरण चांगलं म्हणून पाऊस नाही म्हणून गावी, म्हणून आता अशी मजा घेतो आम्ही माशांची. या साईडला बारीक बारीक मासे आहेत. हे बघा.
अडकला तो, अडकला तो.
हा खंय अडकला तर बघा तिकडे अडकला एक. काढतं की नंतर काढतं की आता?
काढूया गेला तर.
हा काढ काढ. आता बघा अजून या गावला लावल्या, लावून एक मिनिट पण नाही झालं नाही. काय दांडकी आहे की बॅल? बॅल गावला बॅल.
बघा मित्रांनो कसला भारी या गावला तिकडे टाकते पिशवीत. आणि हे बघा अजून तीन अडकली आहे त्याच्यात, होय ना रे, अजून तीन अडकले ती.
हो.
मग आता इतक्याच नाही, आता थोड्या वेळानं काढताना दाखवतो तुमका. आता बघा मित्रांनो, बघा आता पिशवी घेती ना,
खिशात ठेवतो. काही दोन आहे हे बघ.
ते दोन दांडके गावले,
आत्ता दांडकं नाही.
दांडकंच ना ते फातूक
तिला ते फाटका
दांडकं नाहीत मित्रांनो ते.
खिशात ठेवले.
हम्म आता हाय नाही बघा असा गेला थंय ना थंय. तर बघा थंय एक चकाकता, तुमका दिसता काय माहिती नाही.
हा हा
तर बघा, बघा ते थंय एक बारीक चकाकता, थंय एक फातूक
गेला.
ब्याला ब्याला ब्याला
गेला.
पुढे या का मित्रांनो, थांब
दोन होते दोन.
आता उचलून दाखव बघा जरा, उचलून दाखवता बघा कसं. हे बघा, हां हां पुढे अजून एक आहे ना, हां ते बघा. ही काय दांडक्या की ब्यार ब्यालच. दुपारच्या वेळेवर इलाव, कारण ह्याच टायमाक मासे गावतं, कारण पाणी एकदम शांत असतं या टायमिंगला आणि ऊन पण आहे म्हणून मासे पण जाम गावते. पाणी पण कमी झाला कारण पाऊस नाही आता हाली, पाणी पण कमी आहे आणि स्वच्छ. इकडे नाही जायचं
जातो बाजूला काम करते.
तर बघा, आता बघा अजून एक, आता बघा, ह्या बघा ब्याल
पुढे दोन.
पुढे या का.
एक मासे मारूची मित्रांनो एकदम सोपी ट्रिक आहे आणि बाकी काय नाही, आमच्या कोकणातच होता, कारण ही ट्रिक इकडच्याच माणसांका अजून माहिती आहे, अजून कोणाक माहीत नाही जास्त. कांडाळीन मासे कसे पकडायचे, एका कांडाळा बोलतात. फक्त ही गुंतूक द्यायची नाही, मग नंतरला प्रॉब्लेम येतात खूप. तर बघा अजून एक पुढे आहे की काय,
आणखी आहे.
एक दांडकी आहे अजून पुढे. झाले ना आता मित्रांनो, झाले आहेत. परत थोड्या वेळानं बघणार आम्ही परत. पहिलो राऊंड झालो, आता दुसरं राऊंड परत आहे. तो आता परत होती तशी करून ठेवता. चला आता तुमका दुसऱ्या राऊंडला दाखवते. ती गावले पहिल्या ह्याच्या, हे बघा एक ब्याला, ब्याला किती आहेत मित्रांनो दाखवते. तीन ब्याला गावली आहेत, नाही चार, चार चार नाही पाच ब्याला आहेत, एक फातकू आणि एक दांडकी. हे वाळा घ्या बघा, आमच्या वाळाक असेच मासे गावतात हे बघा. बाकीच्यांच्या व्हाळात ना असे वेगवेगळे गावतात, आमच्या व्हाळात ही व्हरायटी. मोठो मासो म्हणजे आमच्या व्हाळात असो ठिगूर, हयर हयर म्हणजे असे आता ते असे गावातच नाही आता व्हाळात, ते पहिल्या व्हाळात असे गावायचे म्हणजे पूर्वीच्या काळी जास्त करून. हा आता ते सगळं डॅम बीम झाल्यापासून आता अशी काडवी वाले बिले प्रकार कमीच आहे आमच्या गावी तरी. म्हणून हे बघा, हे अशाच प्रकारचे मासे आमच्याकडे गावतात.
दाखव भाई काय काढता आणि खाली टाक टाका.
आणि आता दुसरं राऊंड करणार होतो मित्रांनो, पण हे आता काय गावला नाही, म्हणून आता आम्ही ह्या बघा हे कण्णिकाच ह्याच्या ह्या कोळात टाकतो. हे बघा हे आहे ना, इथे इथे खोल आहे जरा, इथे टाकतो आणि तिथे बघतो. चला आता इकडे इकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो आम्ही, कारण पहिल्या राऊंडलाच मासे गावले, तिथे जे अजून नाही मासे. मला वाटलेलं असते पण कायच नाही त्याच्यात, पण आता ह्याच्यात गावते बघूया. आता बघा हे लावता, तुमका म्हटल्याप्रमाणे हे आता लावतो बघा. हे आता गावती काय बघूया. पाणी आहे जरा धुरकटच आहे, वर कसं निवळ होतं, वर आता पाणी क खदूळ झालं ढवळल्यामुळे. हय पण मासे होत, कारण हय आम्ही टोप लावायचो ना, हय पण अशी गावतात आमका मासे. हे बघा
थंय खाली थंय न्हय थंय न्हय टाका खाली खाली
हम्म थंय न्ही जाता थंय न्ही. ह्यो किती लांब आहे बघा. ह्या वर काय असतं भाई, त्या कांडाळीच्या वर काय असतं? तर लाकडी लाकडू असतं की काय असतं?
लागतो.
लाकडू आहे ना आता. आता हय रुपवतं. हम्म हे बघा अशी ठेवायची बघा, अशी आता लावल्या ना त्यांना, आणि ना अशी गोल तिथपर्यंत. तिकडे काय त्या काय ह्या म्हणून दगड ठेवला ना त्याच्यावर. गेले की अजून नाही ना, आता मागासारखं जायचो एक. तर मित्रांनो पंधरा मिनटं झाली, तर परत काढू किला. एक बियाला गावला, या बघा एक बियाला गावला. पुढे दांडकी आहे ती, दांडकी नाही सर, ह्या फातकू मोठी आहे पण दोन दोनच.
दोन दोन
एक बियाला मित्रांनो आणि एक दांडकी आहे. फातकू दांडकू म्हणजे पुढे एका पाहिजे, तिकडे चमकता त्या साईडला, थंय एक दिसता मित्रांनो त्या साईडला.
मान केलं.
हे बघा केवढा मोठा बघा. बॅल काढलं दुसरं राऊंड होईत की बाय काय या याच्यातच काढून नेऊया.
बघूया. पुढं काय आहेत काय बघूया.
असती पुढे पुढे आहे का पुढे? आता पुढे बघूया आहात काय. नाही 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 थंय थंय पुढे आहे पुढे.
होय.
हां हां थंय खंय तरी जरा जरा पुढे जरा ता ताचा मागता.
होय द्यायला. त्या टाकला बघ फाटकेच्या त्या.
<laughs> ते आता हात घालता ते ओला मोठो पण खंय ब्याला अडकला बघा. पुढे वाटत नाही काय हा असं. पुढे नुसतं वर करून बघ भाई. माका ना दिसत नाही क्लिअर तरी पण बघ असला बिसला तर असत पण तिकडे टाक.
एका तर टाकलंय ना.
थंयच सगळी. नाही काय नाही.